नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra YouTube चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचे 1 ऑगस्ट नंतर तुम्ही जर अर्ज केले असतील आणि तुमचे अर्ज मंजूर झाले असतील तर तुम्हाला या मंजूर अर्जांना त्यांच्या बँक खात्यावर पैसे कधी मिळणार आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही 1 ऑगस्ट नंतर वेबसाईटवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा अर्ज भरला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर म्हणजे अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला पैसे कोणत्या तारखेला मिळणार आहेत ही तारीख आता निश्चित झालेली आहे आणि त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे महिलांच्या खात्यात दरमहा 1500 प्रमाणे एका वर्षात 18,000 रुपये पाठवले जाणार आहेत. राज्य सरकारनं ही योजना महत्त्वाकांक्षी योजना म्हणून राबवली आहे. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून सुरू करण्यात आलेली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांच्या खात्यात पाठवण्यात आले होते. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिलांच्या खात्यात 31 ऑगस्टला पैसे पाठवले जाणार असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता, 31 ऑगस्टला कोणाच्या खात्यात येणार 3000 रुपये, म्हणजे आता 31 ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये येणार आहेत. 31 ऑगस्टला कोणकोणत्या महिला पात्र असणार आहेत याबद्दलची आपण माहिती घेऊयात. तर लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय मेळावा नागपूरमध्ये आयोजित करण्यात येणार आहे. हा मेळावा 31 ऑगस्टला होणार आहे. या माध्यमातून ऑगस्ट महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे 3000 रुपये पाठवण्यात येणार आहेत अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली आहे. दुसऱ्या राज्यस्तरीय डीबीटी निधी वितरण सोहळा 31 ऑगस्टला नागपूरमध्ये होत आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले आहेत त्यांच्या अर्जाची छाननी सुरू असून त्यांना 31 ऑगस्टला पैसे मिळतील असे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. ऑगस्ट महिन्यात आलेल्या अर्जानुसार नागपूरच्या कार्यक्रमात 45 ते 50 लाख महिलांच्या खात्यात 3000 रुपये वर्ग केले जाणार आहेत. यापूर्वी पुण्यात पहिला राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पार पडला होता. त्यावेळी जुलै महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या 1 कोटी 8 लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये वर्ग करण्यात आले होते. आता तुम्हीही 1 ऑगस्ट नंतर पोर्टलवर जर अर्ज भरला असेल आणि तुमचा अर्ज मंजूर झाला असेल तर 31 ऑगस्टला नागपूर येथील अधिवेशनातून ज्या महिला पात्र असतील अशा 45 ते 50 लाख महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. तर तुम्हीही यासाठी पात्र असाल तर तुम्हाला 31 ऑगस्ट रोजी 3000 रुपये डीबीटी मार्फत तुमच्या खात्यावर वर्ग केले जातील. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.